आझाद मैदानावरती ज्या वेळेला राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या नेतृत्वात आझाद मैदानावरती आले आणि मनोजदादांच्या सोबत ज्यावेळेस चर्चा त्यांच्या सुरू होत्या, तिथं जे सगळ्यात जवळच्या माणसांपैकी मी एक होतो आणि त्यांनी जो काही कागद मनोजदादांच्या हातात दिला होता, सह्या करून दिल्या होत्या, ते मंत्रिमंडळ उपसमितीच्या अनुषंगानं काय निर्णय होणार आहेत किंवा प्रस्तावित आहेत अशा अनुषंगावर सह्या केलेल्या होत्या. तो काही जी आर नव्हता, पण तरीसुद्धा मनोजदादांनी आम्हा माझ्या हातात तो जी आर किंवा जो कागद आहे तो तपासण्यासाठी आणि सरकारची भाषा योग्य आहे की नाही आहे हे बघण्याची जबाबदारी मला दिली होती. मी आज महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना सांगू इच्छितो की माझ्या मराठा समाज बांधवांनी, म्हणजे सहा कोटी मराठा समाज बांधवांनी मनोजदादांच्या स्वरूपात माझ्या माझ्यावर जबाबदारी दिली होती की जो सरकार कायदा म्हणून ते द्यायला लागलेला आहे, जे सरकार जी आर म्हणून आमच्या हातात काय सोपवतं हे बरोबर आहे किंवा नाही हे तपासायची जबाबदारी मला दिली. आणि त्यावेळेला मी हा विचार केला की समाजाचा विश्वास हा आपण कायम राखला पाहिजे. जर शासन फसवत असेल तर आपल्या नेतृत्वाला आपण ते खरं सांगितलं पाहिजे, म्हणून ते तपासून आम्ही घेतलं. इतरही अभ्यासकांसोबत चर्चा केली आणि मी मनोजदादांच्याकडे गेलो की त्यांना सांगितलं की हे विखे मंत्री विखे साहेबांच्या नेतृत्वातील हे सगळं जे काही शिष्टमंडळ आहे हे आपल्याला फसवायला लागलेलं आहे. जो काही जी आर येणार आहे त्याची सुद्धा भाषा आपण दादा तयार तपासून घेऊया, ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड दिसते, आपण आत्ताच शांत पद्धतीने घेऊया, गडबड करायला नको. आणि म्हणून मी जर काही त्या वेळेला दादांना म्हणाला असतो की सरकारने केलेला जी आर अत्यंत योग्य आहे, तर येणारा येणारा काळ, येणाऱ्या पिढ्या आमच्या केदार घराण्याला माफ करू शकल्या नसत्या. कायदा कळलेला असताना सुद्धा लाखो तरुण महा मुंबईच्या रस्त्यावर होते, अनेक आत्महत्या इथल्या झाल्या, अनेकांचं बलिदान झालं, शेकडो हजारो मराठे इथं रस्त्यावर चिखलात पावसात पाण्यात झोपत होते. आणि त्यावेळेला योगेश केदार म्हटला सरकारनं दिलेला कायदा योग्य, असं जर मी त्याला होला हो मिळवला असतं तर इतिहास मला माफ केला नसता. म्हणून जरांगे दादाला मी सांगत होतो, दादा तुमच्यासारख्या प्रामाणिक माणसाला हे सरकार फसवायला लागले. मी तिथं रडलो, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, मी त्यांचे पाय धरले, दादा तुमचा हा लढा अंतिम टप्प्यावर आलेला आहे, सरकार गुडघ्यावर आलेला आहे, शासन प्रशासन कोलमडून पडण्याच्या स्थितीत आहे, आता थोडा धक्का लावल्यावर आपल्याला हे सगळं ऐकणार आहेत. पण दुर्दैव आहे माझं, कुठेतरी पुण्याई कमी पडले असेल, मी मनोज दादांना कन्व्हिन्स करू शकलो नाही. पण महाराष्ट्राला माहिती पाहिजे की त्या अख्ख्या घाव भाऊ गर्दीमध्ये एकटा योगेश केदार होता जो सांगत होता की आपल्याला हे मान्य नाही, हे होऊ शकत नाही. मनोज दादा माझ्या तोंडून वधवून घ्यायचा प्रयत्न करत होते, तुला मान्य आहे ना तुम्हाला? मी म्हणलं अजिबात नाही. ते म्हणाले तुम्हाला मान्य आहे ना, आधी कसं म्हटलं? मी मला अजिबात म्हटलोच नाही मी, हे आपण मान्य करू शकत नाही. महाराष्ट्र मराठवाड्यातल्या किमान सगळ्या मराठ्यांना हैदराबाद गॅजेटियरचा लाभ होणार नाही हे मी सांगत होतो. सातारा गॅजेटच्या बाबतीतलं आश्वासन आपल्याला मान्य होऊ शकत नाही हे मी सांगत होतो. पण ठीक आहे, मराठा ज्याच्या ज्याच्या शब्दाला त्याला आपण आरक्षण देत देऊ शकत नाही हेही सांगितलं. पण त्या काळात जरा गोंधळ झाला. मनोज दादांनाही वाटलं की योगेश केदार असा कसा बोलला, माझ्या शब्दाच्या पुढं कसं काय बोलला, मी होय म्हणतोय सरकारला, मग योगेश केदार असं कसा बोलला, असं दादांना वाटलं असेल. पण समाजाला सत्य सांगणं एक वकील म्हणून, कायदे कायद्याचा अभ्यास केलेला माणूस म्हणून मी सा सरकारला सांगणं माझं कर्तव्य होतं. मी ते कर्तव्य बजावलेलं आहे. हे महाराष्ट्राला कळावं, माझ्या बांधवांना कळावं, माझ्या येणाऱ्या पिढ्यांना कळावं म्हणून मी हा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या माध्यमातून हा सगळ्या लोकांना पर्यंत माझा मी संदेश पोहोचवत आहे.
आता जसं तुम्ही म्हणता की अभ्यासकांना विचारलं, तिथे एक ॲडव्होकेट देखील होते, योगेश नाव आहे त्यांचं, योगेश केदार. त्यांच्या हातामध्ये जी आर देण्यात आलेला होता सगळ्यात सुरुवातीला आणि तो जी आर तुम्ही तपासा, वाचा असं त्यांना सांगण्यात आलेलं होतं. आज दिवसभर योगेश केदार यांच्या सगळ्याच पोर्टलवरती मुलाखती आपण बघितल्या, त्यामध्ये ते वारंवार सांगताय की सरकारने आपली फसवणूक केली. मग योगेश केदार हे खोटं बोलतायत असं वाटतंय का तुम्हाला?
योगेश केदारही आमचे चांगले मित्र आहे. आम्ही गेल्या दहा पंधरा वर्षापासून तेही माझे चांगले मित्र आहे. त्यांचंही आरक्षणा आरक्षणामध्ये लढ्यामध्ये त्यांचंही मोठं योगदान आहे. त्यांनी वनवास यात्रा काढली होती. त्या योगेश भाऊला माझं सांगणं आहे, भाऊ आपल्या गावखेड्यातून प्रत्येक वाडेवस्तीतून आपला एक सर्वसामान्य गरजवंत मराठा त्या ठिकाणी आला होता. ज्या मागण्या आपल्याला मान्य झाल्या त्या तुम्ही ॲक्सेप्ट करा. तुमच्या सांगण्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. कसं असतं, मनोज दादाला ऐकणारे आणि तुम्हालाही मानणारे लोक असतात. भाऊ जे आपल्याला मिळालं, ज्यामधून आपल्याला फायदा होतोय. आणि एक लक्षात घ्यायचं आहे भाऊ, आपण कित्येक वर्षापासून लढतोय, ही दोनच वर्षाची लढाई समजू नका. यामध्ये आपल्याला अजून अजून आपल्याला लढणं आहे. पण जे काल मिळवलं ते तुम्ही ॲक्सेप्ट करा. काय होतंय, तुमच्या बोलण्यामुळं आणि काही अभ्यासकांच्या बोलण्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होतोय. समाज कितीही दुरावण्याचा प्रयत्न झाला, कुणीही षडयंत्र केले, सगळा अखंड मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी होता, आहे आणि राहील.
त्यांचं म्हणणं होतं की आपण दादा एक तासभर थांबायला पाहिजे, याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला फसवण्यासारख्या आहेत. त्यामध्ये पात्र हा शब्द होता, त्याच्यानंतर आणखी शेवटचे काही लाईन्स होत्या, त्याबद्दल त्यांनी मनोज जरांगे यांना एक तासभर आपण वेळ घेतला पाहिजे आणि आपण हे प्रश्न यांना विचारले पाहिजे. एव्हाना ते असे देखील म्हणाले की शिवेंद्र राजे ज्यावेळेस तिथं उपस्थित होते त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्या दरम्यान ते म्हटले जे काही तुम्हाला मागायचं असेल ते आत्ताच याच घडीला मागून घ्या, कारण ही वेळ एकदा निघून गेली की नंतर आपण सरकारच्या वतीने कुठल्याही पद्धतीचं त्यामध्ये हस्तक्षेप आपल्याला करता येणार नाही. मग तो वेळ एक तासाभराचा वेळ, आता एवढे समजा पाच दिवस तुम्ही तिकडे होतात तर तो तासाभराचा वेळ योगेश केदारांच्या म्हणण्यानुसार जर का सरकारकडनं घेतला असता आणि त्यावरती जर का सरकारला प्रश्न विचारले असते तर खऱ्या अर्थाने हा प्रश्न सुटला असता, असं वाटत नाही का तुम्हाला?
योगेश केदारच त्यावेळेला तिथे नव्हते, स्टेजवर मी पण होतो. मी सगळी घडामोड बघितली. त्यामध्ये जरी जी आर आणि हे सगळं मान्य केलं असेल सरकारच्या प्रतिनिधींनी, या सगळ्यांनी, शिवेंद्र राजे असतील, विखे पाटील साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, आणि तिथं सचिव पण आले होते. त्याच्यात दादानी त्यांच्याकडून माईकवर कबूल करून घेतलेलं आहे, तुम्ही नाही तर सगळ्या news चॅनलचं बघा सर. त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे, मनोज दादा म्हणजे मनोज दादा किती हुशार आहे बघा. मनोज दादांनी त्यांना सांगितलं की इथं मी मान्य करतोय, मी तुमच्या हातून उपोषण सोडतोय, पण याच्यात अजून काही सुधारणा करायची असेल तर ती तुम्हाला करावी लागेल. विखे पाटील साहेब तुम्ही सांगा. विखे पाटील साहेबांनी माईकवर सांगितलं की तुम्ही जर काही सूचना सांगितली तर ती आम्ही त्याच्यात बदल करू. मग जर आपण सहा कोटी मराठी त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो, मराठ्याचं रक्त गरम आहे, मुंबईमध्ये काही त्याचं तीव्र पडसाद निर्माण झाले असते आणि त्यातल्या त्यात जर मंत्री महोदयांना आपल्याला कबूल करून दिलं की तुम्ही नंतर अभ्यासक मला भेटवा, तुम्ही सांगताल ती सूचना ती त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा करू, जर एवढं सगळं मान्य झालेलं होतं मग त्याच्यात आपण त्याच्यात विघ्न आणण्याचं कारण नाही. अजूनही तुमचा काही गैरसमज झाला असेल किंवा कुठल्या अभ्यासकांचा झाला असेल किंवा काही वकिलांचा झाला असेल, त्यांनी मनोजदादांशी चर्चा करावा. मनोजदादांनी गेल्या तीन दिवसा अगोदर आव्हान केलं होतं महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना की तुम्ही मला येऊन भेटा. त्यातले बरेच जण येऊन गेले. काल तो निर्णय घेताना फक्त योगेश केदार नव्हते तर बरेच अभ्यासक त्या ठिकाणी होते, बरेच आंदोलनकर्ते होते ज्यांनी आयुष्य या याच्यामध्ये घातलेलं आहे. तर असा संभ्रम नाही. जर ती काही सुधारणा करायची असेल तर ती अजूनही करता येते. काल झाली म्हणजे नाही, पण गावखेड्यातून आलेल्या मराठे हे जिंकलेले आहे. सगळ्यांनी दिवाळी साजरी करायची आहे, गुलाल उधळायचे आहे.
हे आरक्षण टिकेल का? का
आरक्षण टिकणार, टिकणार आणि टिकवणारच आम्ही. नाही टिकलं पुन्हा मुंबई, आणि आता गेलो तर पुन्हा माघारी येणार नाही. आम्ही सांगून गेलो परत जायचे म्हणजे मी तेच सांगितलं ना, आमदार खासदार मंत्री हे दर आठ दिवसातून चार वेळा जाते.
परत जायची तयारी आहे तुमची?
अरे आपले आमदार गेले असते तर आपले ते आठ दिवसातून चार वेळा गेले असते ना. आपण दोन वारीत थकायचं नाही. हे गेल्या त्रेचाळीस चौवेचाळीस अण्णासाहेब पाटलांचं बलिदान गेलं त्रेचाळीस वर्ष झाले तेव्हापासून लढतोय. दोन वर्षात अजून काय काय पाहिजे मिळालं ना आपल्याला. हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट, आपल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला नोकऱ्या मिळाल्या, अजून काय पाहिजे आपल्याला? म्हणजे हे सगळं आपण मिळवलेले भावांनो, कुणी संभ्रमात राहायचं नाही.